हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? आम्ही सगळे चांगले आहेत. पोरी गेल्या पहा आताच शाळेत. आताच गेल्यात नेऊन सोडायला. सर काय येणार नव्हते आज, मग त्याच्यामुळं मिस्टर गेले सोडवायला. चला आपण पण जाऊ का आम्हाला आता. अजून शांताबाई का आल्या नाहीत. खुरपायला जाते आता. काय खुरपायचं बघू आता नंतर. ब्लॉग कंटिन्यू करा, नंतर दाखवेन तुम्हाला काय करायला काम. तर हे खुरपून घ्यायचे आता. आलो बघा खुरपायला. हे बघा, हे ड्रॅगन फ्रूटमध्ये रोपं लावायचे. हे खुरपून घ्यायला सांगितलं आहे. हे खुरपल्यानंतर तुम्हाला दाखवतो कोणते रोपं लावायचे. हे बघा, हे एवढं खुरपायचं आहे. ते गवत झालं याच्यावर. चला तर नंतर दाखवतो तुम्हाला. हे पहा मित्रांनो, झालं खुरपणं. आता याच्यामध्ये पाणी सोडलंय आणि खुरपून घेतले आताच. आता रोपं लावायची तयारी. पाणी सोडले, नंतर रोपं लावा. आपण वांग्याची रोपं लावायची. हे बघ, पाणी सोडले आता. हे भिजल्यानंतर रोपं लावूया आपण. चला तर मग तुम्हाला नाही रोपं दाखवते. वांग्याचे रोपं आलेत. चला मित्रांनो, तुम्हाला रोपं दाखवते वांग्याची याची. आपल्याला रोप लावायचे ना, ते रोपं आलेत. चला तुम्हाला रोपं दाखवते. हे बघा, हे रोपं लावायचे आपल्याला. आज खुरपलं आहे ना त्याच्यामध्ये. हे बघा, हे रोपं आलेत. वांग्याचे रोप आहेत. हे बघा, असे ट्रेमध्ये येतात. आताच आणून दिलेत. हे बघा, हे रोपं लावण्यासाठी आलेत. आता आता चाले घरी. घरी आले ते म्हणलं चला तुम्हाला रोपं दाखवतो. आता आपला जंबू कसं झोपलाय, ऊन खाते ऊन, आपल्याला ऊन लागते. हे जम्बो मस्त सावलीत बसायचं तर उन्हात बसलाय.
किती आंब्याचा पाला पडलाय हो. काय इथं गाडी लावली, सायकल गाडी. काय सकाळी झाडलं होतं. नवऱ्याचा तर आराम चाललाय. हं? आराम चाललाय.
हाय.
आज उपास होता महाशिवरात्री. नवऱ्यानं पण उपास धरला आज.
आज काल.
हो, काल धरला, सोडला.
आज सोडला.
शिवरात पारणे. कोण कोण उपास धरले शिवरात पारणेचे?
बस आता तिकडे दाखव.
कमेंट करून लवकर सांगा. चला, नवऱ्याला आराम करू देऊ आपण. हा, किती ऊन आहे. आता थोडंसं दुपारचा आराम करत असतो, परत 3-4 वाजता जायचं. आता जेवण वगैरे दुपारचं करायचं, मग जाऊया आपण नंतर. बघू रोपं लावायचे का उद्या लावायचे. आता पाणी सोडलंय, मग रोपं लावताना दाखवतो तुम्हाला. चला तर मग भेटूया पुढच्याच ब्लॉगमध्ये. बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका.